सार पब्लिक फायजी चॅनल मध्ये आपले स्वागत नुकते श्री साईबाबा संस्थेचा सा 23 वा वर्धापन दिन बजाज नगर येथे साजरा करण्यात आला यावेळी रक्तदान शिबीर नेत्र तपासणी दंत तपासणी शिबीर घेण्यात आले कार्यक्रमास साहेबराव पात्रीकर एस एस पात्रीकर जितेंद्र आंबेकर व भक्तांची गर्दी होती အမေလွမ်းတယ်ကောင်းတာခရာနာနတ်ဒီဘူရာကာမာဇေဘူရာကာမာဇေဘူရာကာမာယူဘူရာကာ

Thank mm -hmm. you.

मंदिर संस्था ट्रस्टचा अध्यक्ष आणि आपला साईबा मंदिराचा तेवीसावा वर्धा मंदिर सोहळा आहे त्यानिमित्त अखंडारीनाम सप्ताह सप्ताहाचे वर्ष एकोणविसावे आहेत मंदिराचा सप्ताह पंधरा फेब्रुवारीला स्टार्ट झाला पंधरा फेब्रुवारीपासून तर बावीस फेब्रुवारीपर्यंत सप्ताहामध्ये संपूर्ण आठ दिवस धार्मिक ते बरोबरच सामाजिक उपक्रमसुद्धा आपण राबवत असतो तर त्यामध्ये बावीस फेब्रुवारीला रक्तदान शिबिर आहे एम जी एम ब्लड बँकेचं त्यान त्यानंतर नेत्र तपासणी शिबिर आहे त्यानंतर आरोग्य तपासणी शिबिर आहेत दंत दंत तपासणी शिबिर डॉक्टरने हा महाजेने यांचं दंत तपासणी शिबिर आहे आणि त्या अगोदर सकाळी सात ते अकरा मंदिरात सप्तचंडी सुद्धा झालेले आहेत त्यामध्ये पाच जोडे होत्या आणि त्या दरवर्षी होत असतात मंदिराची स्थापना ही बावीस फेब्रुवारी दोन हजार दोनपासून झालेली आहे आणि दोन हजार दोन ते दोन हजार पंचवीस या गेल्या पण चोवीस वर्षामध्ये मंदिराच्या विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम उपक्रम राबवत असतो मंदिरावर आपण फक्त सामाजिक नाही तर सुद्धा कार्य करत असतो जसे की आपल्या आपण विश्व हिंदू परिषद मंदिर आरचे मायाम आणि साईबाबा मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने रुग्ण उपयोगी साहित्य केंद्राची सुद्धा स्थापना केली आहे या साहित्य केंद्रामधून गरिबांना अगदी नाममात्र दरामध्ये मा व्हीलचेअर असेल किंवा बेड असेल वैद्यकीय बेड असेल कबड चेअर असेल वा वाकर असेल आणि अशा प्रकारचे जे साहित्य असेल लागते नाममात्र दरामध्ये आपण लोकांना ते देत असतो आणि ते त्याबरोबर मंदिराच्या आपल्या जे शिवजयंती होत असते दरवर्षी आपण शिवजयंतीनिमित्त नामवंत ज्या व्यक्ती आहेत त्यांचं व्याख्यान ठेवतो यावर्षीसुद्धा देव सरस्वती भवनपालेचे उपप्राचार्य संजयजी गायकवाड साहेब यांचं व्याख्यान हो ठेवलं होतं व्याख्यानालासुद्धा जवळजवळ पाचशे ते हजार लोकांपर्यंत उपस्थित होते आणि गायकवाड सरांनीसुद्धा शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सामाजिक संतेचा संदेश आहे म्हणजे छत्रपतीचं राज्य हे राज्यामध्ये जी जनता सुटती त्याचा संदेश दिलेला आहे आणि त्यामधून त्यांनी सामाजिक एकतेचा आणि धार्मिक एकतेचासुद्धा संदेश दिलेला आहे त्याबरोबर आपलं आज जे बावीस फेब्रुवारी आहे बावीस फेब्रुवारीच्या दिवशी आता हे काल्याचं चा कीर्तन चालू आहे काल्याच्या कीर्तनानंतर वीस ते बावीस हजार लोकांचं अन्नदान होतं आणि हा महाप्रसादाचा कार्यक्रम संध्याकाळच्या आठ ते साडेआठ वाजेपर्यंत एक वाजेपासून चालू होणार ते साडेआठ वाजेपर्यंत चालू राहणार आणि हा उपक्रम दरवर्षी चालू असतो मंदिराला त्या व्यतिरिक्त दर गुरुवारी जे असते महाप्रसाद असतो जवळजवळ हजार ते बाराशे लोकांचा महाप्रसाद असतो आणि तो कायम दोन बावीस फेब्रुवारी दोन हजार दोन ते आतापर्यंत अगदी कोरोनाचा काळ जरी असेल कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपला अन्नदानाचा कार्यक्रम उप्रसाद चालू होता आणि मंदिर हे धार्मिकतेबरोबर सामाजिक सामाजिक सुद्धा जे असत आपण असे जे दुर्बल घटक आहेत वैद्यकीय साहित्याच्या बाबतीत जे होत नाही म्हणजे वैद्यकीय साहित्य केंद्राच्या मार्फत आणि साईबा मंदिराच्या मार्फत आपण जवळजवळ आतापर्यंत आठ ते वीस लोकांना मदत केलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त जे काही लागती निराधार आहेत ॲक्सिडेंट झाला परंतु त्यांना समजा कुठली मदत भेटत नाही त्यासुद्धा लोकांना मंदिराच्या बांधणीपासून आपण मदत करत असतो निमित्त काही राजकीय नेते किंवा कोणी वेळेतील लोकांनी भेट दिली हा आपल्या सप्ताहामध्ये जे आहेत तर उद्घाटनाचा जो कार्यक्रम होतात ते संजयजी साहेब यांच्या ज्या कन्या आहेत हर्षदाताई यांनी उद्घाटनासाठी आलेल्या होत्या आणि आजसुद्धा शिरसाड साहेबांचं जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते आपले कीर्तनाची की सांगता होणार होती परंतु साहेबांच्या तांत्रिक अडचणीमुळे राज्यपाल आणि उपराष्ट्रपतींचा दौरा असल्यामुळे साहेबांचा तो दौरा आपल्या ह्याच्या झाला आहे त्यामुळे आणि काल आपण जे भर जे आहेत तर कीर्तनाच्या नंतर साहेब मंदिराचे जे बजायतनगरमधील बेचाळीस ते पंचेचाळीस मंदिर त्या प्रत्येक मंदिराचे जे प्रतिनिधी आहेत दर दिवशी चार ते पाच मंदिरांच्या प्रतिनिधींची आरती केली जेणेकरून सर्व मंदिरांचे जे साईबाबा मंदिरावर उपक्रम राबवतो तेच उपक्रम इतरही मंदिरामध्ये राबवण्यात यावे असा संकल्प होता म्हणून सर्व मंदिर प्रतिनिधींच्या हस्ते आम्ही आरती केली काल रात्रीला अनिल भैयाचे चोरडिया जे माजी जिल्हा परिषद सदस्य होते ते होते आणि त्यांच्या दिसेच ज्योतिबाई चोरडिया यांच्या हस्ते आरती झाली मंदिरांचे सचिव साईराव दातेराव पात्रिगरे यांच्या हस्ते दे दे। या निमित्ताने आम्ही भाविकांना या सप्ताहाचा मूळ उद्देश हाच आहे की फक्त धार्मिकतेच्या बरोबर आपल्याला जो सामाजिक संदेश देणार आहे निर्वेस्ती राहून तरुणांनी धर्मकार्यात जरूर यावं परंतु आजकाल काय होतंय की धार्मिक कार्यात येत असताना लोक तरुण जी मंडळी ती व्यसनात इतकडे वळत असते तर आमचा यामधून हा उद्देश असतो की जे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज असतील साईबाबा असतील राम असतील किंवा इतर जे आपले जे महापुरुष आहेत जे आपले आयडॉल आहेत त्यांचा आदर्श ठेवून आपण जीवन जगायला पाहिजे आणि व्यसनापासून दूर राहायला पाहिजे हा आम्ही सूचन दिलेला आहे आपलं आपल्याला मी संजीव सोपान तायडे साईबाबा मंदिर संस्था ट्रस्टचा अध्यक्ष धन्यवाद